देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या प्रत्येकाच्या घरात एक गोष्ट असते, ती म्हणजे देवघर. देवघरासाठी आपण स्वतंत्र जागा बनवलेली असते, जागा ठेवलेली असते. देवघर म्हणजे आपल्या सर्वांच्याच घरातील सर्वात पवित्र जागा, जिथे आपण शांतपणे बसू शकतो, जिथं बसल्यावर आपल्याला शांत आणि प्रसन्न देखील वाटत असतं. जिथे असलेली सकारात्मक ऊर्जा त्या घराला बांधून ठेवण्याचं काम करत असते. घरातील लोकांना प्रत्येक संकटात तिथूनच बळ मिळत असतं, म्हणून देवघर आपल्या प्रत्येकाच्याच घरात असतं. हिंदू घरांमध्ये तर मंदिराची प्रतिकृती असलेल्या घरातच भगवंत विराजमान असतात, म्हणजेच आपण ज्याला देव्हारा म्हणतो. हिंदू धर्मात आपल्या देवपूजेला देखील खूप महत्त्व आहे. प्रत्येक धर्मात ज्याच्या त्याच्या पद्धतीने देवपूजा केली जाते. या माध्यमातून आपण काय करत असतो तर देवाप्रती आदर व्यक्त करतो आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळवत असतो. देवाची पूजा करण्यासाठी आणि देव ठेवण्यासाठी आपण देवघर आपल्या घरात बांधून घेत असतो किंवा विकत लाकडी देव्हारा बनवून घेत असतो. घरामुळे आपल्या प्रत्येकाच्याच घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरात सुखसमृद्धी नांदायला देखील मदत होते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघर कसं असलं पाहिजे, बऱ्याचदा आपण जुनं देवघर झालं की नवीन देवघर घेण्याचा विचार करतो, तर मग अशा वेळेस त्या जुन्या झालेल्या देवघराचं देवघराचं नक्की काय करायचं, देवघराबद्दल आपण कोणते नियम पाळले पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवाचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याचदा वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या आजोबांचं देवघर आपल्यापर्यंत आपल्याला बघायला मिळतं. मग कधी कधी ते खराब होतं, लाकडी असेल तर ते लाकूड साहजिकच कुजतं, तुटतं किंवा आपण नवीन घर बांधलं की त्यासोबत देवघर देखील नवीन देव्हारा तयार करून घेत असतो. बऱ्याचदा आपण देव्हारा किंवा देवघर बदलण्याचा विचार करतो, पण जर बघा तुमचा देव्हारा एकदम व्यवस्थित आहे, त्याला कुठेही कोज देखील झालेली नाहीये, तर मग अशा वेळेस देवघर बदलणं हे शुभ मानलं जात नाही. तुमचा देवघरा फुटलेला आहे, तुटलेला आहे, त्यावेळेसच तुम्ही देवघर बदललं पाहिजे. जर गरज नसेल तर विनाकारण आपण देवघर बदललं नाही पाहिजे. खरंच गरज असेल तर देवघर बदला. मग त्यावेळेस जुन्या देवघराचं काय करायचं आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
घरात ठेवलेलं जे आपण देव्हारा ठेवतो, देवघर ठेवतो, तर ते एक सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असतं, ते सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं असतं. जेव्हा आपण आपल्या घरात दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करतो तेव्हा ती ऊर्जा देखील आपल्या घरातच राहते. त्याचवेळी तुम्ही जर ते देवघर चांगलं आहे, ते तुम्हाला बदलायचं आहे, कोणाला विकायचं आहे असा विचार केला तर सकारात्मक ऊर्जासुद्धा त्यासोबतच बाहेर निघून जाते. जर देवघर तुम्ही कोणाला देण्याचा किंवा विकण्याचा विचार करत असाल तर जुन्या मंदिरातून सर्व देवी देवतांची मूर्ती किंवा काही फोटो ठेवलेले असतील, चित्र लावलेले असतील तर ती काढण्यापूर्वीच तुम्ही नवीन देवघर घरामध्ये आणायचं आणि त्याची पूजा देखील करून घ्यायची आहे. शक्यतो ब्राह्मणांकडून मंत्रोच्चाराने विधिवत त्या देवघराची पूजा करून घ्यायची आणि स्थापना देखील ब्राह्मणाच्या हातूनच करून घ्यायची. त्यामुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जात नाही. अशा प्रकारे नवीन देवघरात पूजा केल्याने मंदिरात ऊर्जेचा संचार वाढतो. नवीन देव्हाऱ्याची स्थापना करून झाली की त्यानंतर आपला जो जुना देव्हारा आहे तो आपण घराबाहेर काढायचा आहे, पण तो शक्यतो कोणाला विकू नका किंवा तसाच कोणाला देऊन टाकू नका. तो खराब झालेला असतो, त्यामुळे आपण बदललेला असतो, त्यामुळे तो दुसरा कोणाला विकू नका किंवा कोणाला देऊ नका. या उलट इकडे तिकडे चौकात किंवा मंदिरांच्या ठिकाणी देखील लोक नेऊन ठेवतात. आपल्याला आढळतात की जुने देवघरे मंदिरांच्या ठिकाणी लोक नेऊन ठेवतात किंवा चौकात एखादी जागा असते तिथे बरेच फोटो, मूर्ती वगैरे ठेवलेले असतात. पण अशा ठिकाणी सुद्धा देवघर नेऊन ठेवणं चुकीचं आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी म्हणजे पाण्याच्या ठिकाणी त्या देवघराचं विसर्जन करू शकता. देवघर शक्यतो सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी स्थापन करायचं आहे. हे दिवस नवीन देवघर स्थापन करण्यासाठी शुभ असतात. मंगळवार, शनिवार आणि रविवारी नवीन देवघराची आपल्याला खरेदी पण करायची नाही आणि त्यांची स्थापना देखील करायची नाही. देवघर कोणत्या दिशेला असलं पाहिजे? तर देवघर हे ईशान्य दिशेला असलं पाहिजे. देवघर हे बेडरूममध्ये पण ठेवायचं नाही, हॉलमध्ये पण ठेवायचं नाही, म्हणजे जिथे आपली बैठक रूम असते तिथे देखील, कारण त्याची आपल्याकडे कोणी पाहुणे येतात तर सगळ्यांवर त्याची न नजर पडते. त्यामुळे देवघर एकतर स्वतंत्र देवघरसाठी रूम बनवून घ्यायची किंवा नसेल सेपरेट रूम तर किचनमध्ये तुम्ही देवघर ठेवलं तरीही चालेल. आणि शक्यतो ईशान्य कोपऱ्यामध्येच आपल्याला देवघर स्थापन करायचं असतं, कारण या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. देवघर ईशान्य दिशेलाच असलं पाहिजे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते, त्यामुळे देवघर ईशान्य दिशेलाच आपल्याला स्थापन करायचं आहे.
देवघर जिथे स्थापन करणार असाल त्या ठिकाणी दिवसभरातून थोडाफार का होईना सूर्यप्रकाश त्या देवघरावर पडला पाहिजे, अशी योग्य जागा देवघरासाठी आपण निवडायची आहे. एकदम असं बंदिस्त म्हणजे जिथे दिवसभरात कधी सूर्यप्रकाश येणार नाही, ज्या रूमला खिडकी नाही, असं देवघर आपण बनवायचं नाहीये. दिवसभरातून ताजी हवा, सूर्यप्रकाश तिथे आला पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातील दोष नष्ट होतात, म्हणून देवघरसुद्धा अशाच ठिकाणी आपल्याला स्थापन करायचं आहे. आणि सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. देवघरात आपल्याला काही नियम पाळणं देखील गरजेचं आहे. तर देवघरासंबंधी काही नियम आहेत तेच मी तुम्हाला सांगते. देवघरात आपण जे काही दिवा लावतो, समई लावतो, तर त्या समईची वात दक्षिण दिशेकडे नसली पाहिजे. समईत नेहमी विषम संख्येतीलच वात्या असाव्यात, म्हणजे तीन, पाच, सात अशा वाती आपण समईत लावायच्या आहे. आणि जेव्हा आपण दिवा लावतो देवघरासमोर, समई लावतो, तर त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र करायचं नाही. एकतर तेलाचाच दिवा लावायचा किंवा एकतर तुपाचाच लावायचा आहे. एकाच देवघरामध्ये दोन शिवलिंग, शाळीग्राम, सूर्यकांत, गणपती आणि शंख यांच्या डबल डबल मूर्ती आपल्याला पूजायच्या नाही. सर्व देवांच्या आपल्याला एक एकच मूर्ती टाक ठेवायची आहे. आपण दररोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करतो, तर ती देवपूजा करताना आपण देवांना आंघोळ घालतो, तर देवांखाली जे आसन असतं ना, ते आसन आपण दररोजच्या दररोज बदललं पाहिजे. स्वच्छ धुतलेलं आसन परत देवांखाली आपण अंथरायचं असतं आणि जे बदललेलं आसन आहे ते परत धुवून टाकायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी ते परत आपल्याला कामाला येणार आहे. देवांना गंध लावण्यासाठी नेहमी करंगळी शेजारचं बोट, ज्याला आपण अनामिका म्हणतो, तर अनामिकेचाच देवांना गंध लावण्यासाठी वापर करायचा असतो. देवपूजासाठी आपण जे आसनं वापरतो, देवांना कोरडे करण्यासाठी जे रुमाल वापरतो, तर ते चुकूनही कोणाला द्यायचा नाही. आपली जपमाळ देखील दुसरी कोणाला द्यायची नाही, ते चुकीचं किंवा अशुभ मानलं जातं. बऱ्याच घरात आपल्याला असं देखील बघायला मिळतं की देवघरावरती खूप सारा पसारा असतो. देवांच्या डोक्यावर बोजा ठेवायचा नाही. अगरबत्ती असेल, काडेपेटी असेल, वाती असतील, तेलाची बॉटल असेल, तर सगळे आपण देवघराच्या खाली ड्रावर असतं त्यामध्ये ठेवू शकतो किंवा स्वतंत्र एका बॉक्समध्ये त्या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे. देवाऱ्याखाली ठेवल्या तरीही चालतील, पण देवघरावरती कोणत्याही प्रकारच्या वस्तू ठेवायच्या नाही, कारण त्यामुळे देवांच्या डोक्यावरती भार होतो. देवघर हे एक सकारात्मक ऊर्जेचं प्र प्रतीक असतं. देवांच्या माथ्यावरती आपल्याला कोणत्याही प्रकारचा बोजा द्यायचा नसतो, त्यामुळे देवघरावरती अशा प्रकारच्या वस्तू कधीही ठेवायच्या नाही. तर रोज सकाळ संध्याकाळ आपण देवासमोर दिवा लावला पाहिजे. ज्यावेळेस देवी लक्ष्मीचा घरात येण्याचा वेळ असते, ज्याला दिवे लागण्याची वेळ अस म्हणतात, त्यावेळी संध्याकाळी दररोज दिवा लावला पाहिजे.
तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर नवीन देवघर खरेदी केलं तर जुन्या देवघराचं काय करायचं, ते कोणाला विकलं तर चालतं का, त्याचबरोबर देवघर केव्हा स्थापन करायचं, देवघराबद्दल कोणते नियम आपण पाळले पाहिजे, अशी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.